ठाण्यामध्ये पालिकेनं अनधिकृत इमारतींवर तोडक कारवाई केलेली आहे. पाच दिवसामध्ये तब्बल त्र्याहत्तर इमारतींवर ही तोडक कारवाई पालिकेकडून करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे पाच दिवसात ही कारवाई पालिकेनं केलेली आहे. त्र्याहत्तर इमारतींवर हातोडा मारण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम सुद्धा हटवण्यात आले. हायकोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात आलं. याशिवाय प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदणीनुसार ही कारवाई करण्यात येते. यापुढे सुद्धा अनधिकृत बांधकामांवर प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार आहे. त्यानंतर रेल्वे प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे, कारण भारतीय रेल्वेनं एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तिकिटांच्या किमतीत वाढ केली आहे. सर्वसामान्य प्रवाशांसोबतच एसीनं प्रवास करणाऱ्यांना तिकिटासाठी जादा पैसे मोजावे लागणार आहेत. एसीसाठी दोन पैसे आणि नॉन एसीसाठी एक पैसा दरवाढ करण्यात आलेली आहे. एक किलोमीटरसाठीची ही दरवाढ असेल. एक जुलैपासून हे नवे तिकीट दर लागू होत आहेत. बघा, सामान्य द्वितीय श्रेणी पाचशे किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास दरवाढ शून्य पूर्णांक पाच पैसे, अर्थात पाच पैसे. मेल एक्सप्रेस नॉन एसी गाड्या एक पैसा प्रति किलोमीटरची दरवाढ आहे, तर एसी क्लासला दोन पैसे प्रति किलोमीटर दरवाढ केली आहे. तर बातमी मुंब्रा लोकल दुर्घटनेबाबतच्या अहवालासंदर्भातली. हा अहवाल साम टीव्हीच्या हाती लागलाय. नऊ जूनला झालेल्या या दुर्घटनेत धक्कादायक निष्कर्ष समोर आलाय. प्रवाशाचा तोल गेल्यामुळे अपघात घडल्याचं मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालात म्हटलंय. या घटनेत पाच प्रवासी ठार तर तीन जण जखमी झाले होते. याचा अंतिम अहवाल लवकरच जाहीर होणार आहे. यंदा केंद्र सरकारनं कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर दिली आहे, त्याबाबतची बातमी बघूयात. पीएफच्या ऑटो क्लेम सेटलमेंटसाठी नवे नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता नोकरदारांना आपत्कालीन परिस्थितीत पाच लाखांपर्यंत पैसे काढता येतील, तर त्यासाठीचा कालावधीही दहा दिवसांवरून तीन दिवसांवर आणलाय. ई पी एफ ओनं पी एफची ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा वाढवली आहे. आपत्कालीन परिस्थितीत पी एफ काढण्याची मर्यादा एक लाखावरून पाच लाखांवर नेली. शिक्षण, लग्न, घरासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटनं पी एफ मंजूर होणार आहे. या सुविधेमुळे पंच्याण्णव टक्के क्लेम तीन दिवसात मंजूर होणार आहेत. तर आधार, पॅन कार्ड, बँकेची माहिती ई पी एफ ओला जोडली असेल तर इतर कागदपत्रांशिवाय क्लेम मंजूर होईल.
इथं बातमी अकरावीच्या ॲडमिशन संदर्भातली. प्रवेश प्रक्रियेतील पहिल्या नियमित कॅप फेरीतील निवड यादी उद्या जाहीर होतीये. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी मिळालेले महाविद्यालयांची निवड यादी आणि पहिल्या फेरीचा कट ऑफ जाहीर केला जाईल, अशी माहिती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागानं दिली आहे. महाविद्यालयांचा कट ऑफ जाहीर करणं सव्वीस जूनला जाहीर केला जाणार आहे. महाविद्यालयात जाऊन प्रवेश निश्चित करणं सत्तावीस जून ते तीन जुलै एवढ्या कालावधीत करता येणार आहे. माहिती अपडेट करण्यासाठी महाविद्यालयांना अतिरिक्त वेळ तीन जुलैपर्यंत दिलाय. तर पुढच्या फेरीसाठी कॅप ऑप्शन्स चार जुलैला असतील आणि अकरावीच्या प्रवेशाची पहिली निवड यादी उद्या जाहीर केली जाणार आहे. आता बातमी आहे बिबट्याशी भिडणाऱ्या एका पठ्ठ्याची. वीट भट्टीवर काम करणारा कामगार बिबट्याशी भिडलाय. हा कामगार काम करत असताना बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला. यावेळी बिबट्याच्या तावडीतून सुटका करण्यासाठी त्यानं ताकद पणाला लावली. बिबट्या हल्ला करत असताना या व्यक्तीनं त्याला घट्ट पकडून ठेवलं. लोक बिबट्याला विटा मारत होते, आरडाओरडा करत होते, तरीही बिबट्या या व्यक्तीला सोडत नव्हता. अखेर पाच ते सहा मिनिटही झुंज दिल्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. या हल्ल्यात ही व्यक्ती जखमी झाली, मात्र त्यानं बिबट्याच्या हल्ल्यात स्वतःचा जीव वाचवलाय. ही घटना उत्तर प्रदेशातल्या लखीमपूरच्या बाबुरी गावात घडली. अखेर या मजुरापुढे हा बिबट्या हरलाय. बातमी एका मारहाणीची. हिमाचल प्रदेशमधल्या प्रसिद्ध पर्यटन स्थळ मनालीत एका पर्यटकाला मारहाण करण्यात आली. हरियाणातल्या प्रदीप कुमार कुटुंबासह मनालीत फिरायला आले होते. यावेळी स्कूटी बाजूला करण्यावरून प्रदीप कुमार आणि स्थानिकांमध्ये वाद झाला. यातून स्थानिकांनी प्रदीप कुमार आणि त्यांच्या कुटुंबियांना जबर मारहाण केली. यात प्रदीप कुमार यांच्या पत्नीच्या हातातल्या लहान मुलगा सुद्धा खाली पडला. यानंतर प्रदीप कुमार यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत इथे पाकिस्तानपेक्षाही वाईट परिस्थिती असं म्हटलंय.
करता हूं कि मनाली घूमने मत आना, मत आना मनाली घूमने, कोई प्रोटेक्शन नहीं है मनाली में। ये पाकिस्तान से भी बुरा है, ये पाकिस्तान से बुरा मनाली है। मत आना लोगों, मेरी वीडियो जहां तक पहुंचेगी, मत आना यहाँ पे घूमने के लिए आप लोग। कोई प्रोटेक्शन नहीं, कोई पुलिस प्रोटेक्शन नहीं है, कोई लोकल प्रोटेक्शन नहीं है। मैं आप लोगों से हाथ जोड़ता हूँ, मत आना मनाली।
यानंतर बातमी आहे लातूरमधल्या महिला कॉन्स्टेबलची. या महिला कॉन्स्टेबलचा नवा व्हिडिओ समोर आलाय. पोलीस अधिकारी प्रणिती मुसने एका वकिलासोबत हुज्जत घालताना दिसत आहेत. अरेरावीची भाषा करत तू दीडदमडीचा वकील असल्याचं त्याने म्हटलंय. या मुजोर महिला पोलीस अधिकारी प्रणिती मुसनेवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली. त्यामुळे आता प्रशासन काय कारवाई करतंय याकडे लक्ष असेल.
सोबत होता, रस्त्यावर चलत होता, चलता
चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघा.
हा, ट्रिपल सीट चाललाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात, दोन गाड्या.
मग चलत चालले होते त्याची काय गरज तुला बोलायचंय
दंड टाका ना तुम्ही. चुकलंय ना, चुकलंय ना ते अरे तुला आता बोलू नका. दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो?
त्याला आहे का लिहायचा?
काय बोललो?
काय बोललो ते ना, अरे तू बोललो होतो.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का तुम्ही? आम्हाला बघून
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही?
लोकं काय म्हणतील? काय म्हणतील लोकं?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
मला माहिती नाही.
दरम्यान मारहाण झालेल्या तरुणींनी मारहाण करणाऱ्या या महिला पोलीस कॉन्स्टेबल विरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अश्लील शिवीगाळ करत मुद्दाम मारहाण केल्याचा आरोप या तरुणींनी केला.
काय गरज होती तुला वाकडं व्हायची? माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खऱ्या शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला.
काय झालं सगळा प्रकार, कशासाठी शिवीगाळ केली आणि मारलं?
काही नाही, आमची चुकी फक्त एवढीच होती की आमची इमर्जन्सी असताना आम्ही तिघे एका गाडीवर चाललेलो. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला शिवीगाळ केला, साईडला गाडी घे बोलले. आम्ही साईडला गाडी घे बोलले बोलले आम्ही साईडला गाडी घेतली. त्या टायमिंगला त्यांनी आम्हाला विचारलं, त्या टायमिंगला बोलले की तुमची मायबाप हे शिकवलं का तुम्हाला, बिन बापाची अवलाद आहेत का तुम्ही, बिन माईची अवलाद आहेत का तुम्ही, असले शिवीगाळ केले त्यांनी आम्हाला.
तुला तुला मारहाण तुला केली, काय आता काय मागणी?
मागणी काहीच नाहीये, त्यांनी आम्हाला आमची माफी मागावी. आणि मेन म्हणजे त्यांनी म्हणतात की आम्ही त्यांना अरे तुरे बोलले, काय बोलले, तर आम्ही त्यांना काकू आणि सॉरी आमचं चुकलं, तू वाकडं बसलीस ते बसलीस म्हणून असं मला मारायला चालू केला.
Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
यानंतर बातमी आहे खारघरमधून. चोवीस तासांपासून खारघर अंधारात आहे. भिंगारी उपविभागातील तेहतीस केव्ही फीडर आगीत केबल जळाले आहेत, त्यामुळे तब्बल एकशे सव्वीस ट्रान्सफॉर्मर आणि दोन उपकेंद्र बंद पडली. खारघरमधील टाटा एक, टाटा दोन भागातले बारा ट्रान्सफॉर्मर बंद आहेत. महावितरणकडून वीज कधी येणार याबाबत कुठली अधिकृत माहिती अजून तरी देण्यात आलेली नाहीये.
एवढी परेशानी त्या माणसाची, बेकारच काम आहे राव. अख्खं सेक्शन एकीकडे.
खारघरमधला वीजपुरवठा सुरळीत करण्यासाठी दुरुस्तीचं काम सुरू आहे, मात्र वीजपुरवठा कधी सुरळीत होईल याबाबतची माहिती मात्र दिली जात नाही. बातमी समृद्धी महामार्गावरून. शेवटचा टप्पा सुरू होताच आठवडाभरात महामार्गावर खड्डे पडलेत. शहापूर तालुक्याच्या हद्दीत हद्दीतली ही दृश्य आहेत. त्यामुळे समृद्धी महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महामार्गाच्या अशा अवस्थेमुळे भीषण अपघातांची शक्यताही नाकारता येत नाहीये. सतत चर्चेत असलेला हा समृद्धी महामार्ग आणि आता या महामार्गाची चर्चा होतीये ती खड्ड्यांसाठी. आठवडाभरातच ही खड्डे पडलेले आहेत. शेवटचा टप्पा मोठा सोहळा आयोजित करून लोकार्पण या शेवटच्या टप्प्याचं झालं, मात्र आठवडाभरात या महामार्गावर असे मोठमोठे खड्डे पडलेत. एरवी समृद्धी महामार्ग अपघातांना आमंत्रण देतो असं सतत बोललं जात होतं आणि या खड्ड्यांमुळे आता पुन्हा अपघातात वाढ होण्याची शक्यता आहे.
बातमी आहे राजकीय विश्वातनं. ठाकरे सेना मनसे युती पार्श्वभूमीवर मोठी घडामोड समोर येते. राज्यात गेल्या काही काळापासून मनसे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीबाबत चर्चा सुरू आहे. दोन्ही बाजूंनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. त्यानंतर आता मनसे आणि ठाकरे सेनेचे महत्त्वाचे नेते आज एकत्र पत्रकार परिषद घेत आहेत. अरविंद सावंत आणि नितीन सरदेसाई ही पत्रकार परिषद घेतील. त्यामुळे आता हे दोन्ही मोठे नेते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बातमी माळेगाव कारखान्यासाठी मतमोजणी सुरू आहे. त्याबाबतची उपमुख्यमंत्री अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनलची सत्ता स्थापनेकडे वाटचाल सुरू आहे. निळकंठेश्वर पॅनलचे सतरा उमेदवार आघाडीवर आहेत. दुसरीकडे चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलचे चार उमेदवार आघाडीवर आहेत. यामध्ये चंद्रराव तावरे, रणजित खलाटे, वीरसिंह गवारे, राजश्री कोकरे आघाडीवर आहेत. अजून वीस उमेदवारांचा निकाल हाती येणं बाकी आहे. याआधीच उपमुख्यमंत्री अजित पवारांना विजयी घोषित करण्यात आलेलं आहे. तर विधानसभा निवडणूक झाल्यापासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी सातत्यानं चर्चा सुरू आहे. कुठल्या ना कुठल्या कारणानं शरद पवार, अजित पवार हे एकत्र येत असल्याचं कारण त्यामागे आहे. आता या संदर्भात अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलंय. माळेगाव कारखाना निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र निवडणूक लढावी याबाबत चर्चा झाल्याची माहिती अजित पवारांनी दिली. मात्र शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातील कुठल्याही वरिष्ठ नेत्यानं आपल्याशी चर्चा केली नाही असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
संदर्भामध्ये मला वरिष्ठ कोणी बोललेलं नव्हतं, परंतु तिथले अध्यक्ष शिवाजीराव नानासाहेब जगताप, ज्यांना एस एन जगताप वकील नावाने ओळखलं जातं, ते माझ्याशी त्या ठिकाणी बोलत होते आणि त्यावेळेस चर्चा त्यांची माझी दोन तीन वेळेला चर्चा झालेली होती.
तर सरकारमध्ये पदांवरील व्यक्तींनी सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवू नये. माळेगाव निवडणुकीवर शरद पवारांनी औपचारिक गप्पांमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदांवर असताना कधीही सहकारी संस्थांची निवडणूक लढलो नाही. विरोधकांना काही अडचण आली तर सरकारी पदावरील व्यक्ती जो कारखान्याचा प्रमुख आहे तो विरोधकांना न्याय कसा देईल असा टोला शरद पवारांनी अजित पवारांचं नाव न घेता लगावलाय. सरकारमध्ये पदावरील व्यक्तींनी सहकारी संस्थांची निवडणूक लढवू नये. चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत सरकारी पदावर असताना कधीही सहकारी संस्थांची निवडणूक लढलो नाही. विरोधकांना काही अडचण आली तर सरकारी पदांवरील व्यक्ती कारखान्याचा प्रमुख असेल तर तो विरोधकांना न्याय कसा देईल असा सवाल शरद पवारांनी अजित पवारांचं नाव न घेता उपस्थित केला.
बातमी मुंबईतल्या मशिदींवरच्या भोंग्यांबाबतची. याबाबत अजित पवारांनी आज बैठक बोलावली. राज्याचे पोलीस महासंचालक, मुंबई पोलीस आयुक्त उपस्थित राहतील. थोड्याच वेळात ही बैठक सह्याद्री अतिथीगृहात सुरू होतीये. या शिष्टमंडळामध्ये जलालुद्दीन, नवाब मलिक, अबू आझमी, मनोज जामसुतकर, नसीम सिद्दीकी, वारिस पठाण उपस्थित राहणार आहेत. बातमी जालन्यातून. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याप्रकरणी दोन तहसीलदारांविरोधात शिस्तभंगाचा प्रस्ताव शासनाला सादर झालाय. अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके आणि घनसावंगीचे तहसीलदार योगिता खटावकर यांच्याविरुद्ध शिस्तभंगाच्या कारवाईचा प्रस्ताव दिलाय. आतापर्यंत अनुदान घोटाळ्यामध्ये सोळा तलाठी, एक मंडळ अधिकारी, तीन सहाय्यक महसूल अधिकारी आणि एक महसूल सहाय्यकाचं निलंबन झालंय. शैव वैष्णवांचा वेळ मेळा पाहायला मिळाला. खंडेरायाच्या जेजुरीत माऊलींची पालखी दाखल होताच भंडाऱ्याची उधळण करत माऊलींचं स्वागत करण्यात आलं. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा सोहळा जेजुरीत अनुभवता आला. माऊलींची पालखी या जेजुरीतून प्रस्थान ठेवून वाल्हे गावात मुक्कामी असेल. वारकऱ्यांना वारी दरम्यान शुद्ध अन्न मिळणार आहे. भेसळयुक्त पदार्थांची विक्री होऊ नये यासाठी एफ डी ए प्रशासनानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. पालखी मुक्कामाच्या स्थळांवर काही संस्थांकडून अन्नदान केलं जातं, भंडारे आयोजित केले जातात. त्या ठिकाणी स्वच्छता किंवा अन्नाची सुरक्षितता आहे की नाही हे तपासलं जाईल. वारीच्या मार्गावर असणारी हॉटेल्स, रेस्टॉरंट यासह पंढरपूर आणि इतर परिसरातील हॉटेल्स, विशेषतः मिठाईची दुकानं तपासली जातील. यानंतर महत्त्वाची बातमी, राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत. सोबतच आता विद्यार्थ्यांना वर्षभरात किती आणि कधी सुट्ट्या असणार याची यादी जारी करण्यात आली आहे. यंदा शाळांना वर्षभरात एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असतील. बावन्न रविवार वगळून वर्षभरात एकूण शहात्तर सुट्ट्या असतील. त्यात दिवाळीच्या दहा दिवस आणि उन्हाळ्याच्या अडतीस दिवस सुट्ट्या असणार आहेत. बातमी क्रीडा विश्वातून. पहिल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी सामन्यात इंग्लंडनं भारतावर पाच गड्यांनी मात करत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. हेडिंग्ले मैदानावर खेळल्या गेलेल्या या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी शेवटपर्यंत झुंज दिली, मात्र इंग्लिश फलंदाजांनी संयम राखत विजय खेचून नेला. टीम इंडियानं दुसऱ्या डावात ऋषभ पंत आणि के एल राहुलच्या शानदार शतकांच्या जोरावर इंग्लंड पुढे तीनशे एकाहत्तर धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र इंग्लंडच्या बेन डकेट, जॅक क्रॉली आणि जो रूट यांच्या संयमी खेळीनं यजमानांनी हे आव्हान पाच गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलंय.
तर भारताचा दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्राने एका आठवड्यात दुसऱ्या स्पर्धेचं जेतेपद आपल्या नावे केले. ओस्ट्रावा गोल्डन स्पाइक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा तो विजेता ठरलाय. पहिला थ्रो फाऊल ठरल्यानंतर नीरजनं सर्व थ्रो ऐंशी मीटरच्या पुढे करत स्पर्धा जिंकली. तर या सामन्यात पंच्याऐंशी पूर्णांक एकोणतीस या बेस्ट थ्रोसह पहिलं स्थान पटकावलं. यानंतर बातम्या बघूयात टॉप फिफ्टी. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात युती व्हावी यासाठी शनिदेवाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी साकडं घातले, तसंच पदयात्राही काढली. मनमाडमधून निघालेली पदयात्रा पिंपरखेड्यात शनी मंदिराच्या प्रांगणात दाखल झाली. तसंच शनिदेवाला अभिषेक घालत महापूजा करण्यात आली. अकोला महापालिकेतील शिक्षकांच्या समस्या लवकरच निकाली निघतील. आमदार साजिद खान आणि आमदार धीरज लिंगाडे यांनी शिक्षण संघटनांसोबत बैठक घेतली. यावेळी सर्व समस्या लवकरात लवकर सोडवणार असं आश्वासन मनपा आयुक्त सुनील लहाने यांनी दिले. समुद्रात आजही साडेतीन मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत. यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन करण्यात आलं. पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला. एकोणतीस जूनपर्यंत पश्चिम विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. या कालावधीत वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर असेल. या कालावधीमध्ये शेतकरी आणि नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. पुण्यातील खडकवासला धरणातून चार दिवसात एक पूर्णांक पंच्याहत्तर टीएमसी पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. गेल्या वर्षीच्या पूरपरिस्थितीमुळे धरणातील पाणीसाठा पासष्ट टक्के ठेवण्यात आलाय. पाण्याची पातळी पासष्ट टक्क्यांवर स्थिर करण्यात आली आहे. नवी मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मोरबे धरणामध्ये गेल्या वर्षीपेक्षा जवळपास दुप्पट पाणीसाठा उपलब्ध आहे. सध्या एकशे बावीस दिवस पुरेल एवढं पाणी धरणात उपलब्ध आहे. जुलै महिन्यामध्येही पाऊस सुरूच राहिला तर यावर्षी धरण लवकरच भरण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
जळगावच्या गिरणा नदीवरील सिंचन प्रकल्पाच्या पाणी पातळीतही चांगली वाढ होते. त्यामुळे अर्धा जळगाव जिल्ह्याचा शेतीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली निघण्याची शक्यता आहे. तसंच सांडव्यातून नदीच्या पात्रात दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे काठावरच्या गावांची पाण्याची चिंता मिटली. उरण तालुक्यातील रानसई धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागलेले आहे. सततच्या पावसामुळे धरण दुथडी भरून वाहू लागले. सुमारे दोन लाख लोकसंख्येच्या उरण परिसराला रा रानसई धरणातून पाणी पुरवठा केला जातोय.
इकडनं वरती जायचं आपल्याला. पूर्ण वरती डॅम आहे, डॅमवरून.
मावळात मुसळधार पाऊस सुरू आहे. भात पिकासाठी प्रसिद्ध असलेल्या मावळमध्ये भात लागवडीला शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. मात्र त्यासाठी लागणाऱ्या अवजार दुरुस्तीच्या कामालाही वेग आलाय. आपल्या घरातील शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांची दुरुस्ती करून भात लागवडीला शेतकरी सुरुवात करतोय. रत्नागिरी जिल्ह्यात शेती कामांना वेग आलाय. जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये भात लावणीची कामं सध्या सुरू आहेत. जूनमध्ये रत्नागिरीत सरासरी सातशे तेवीस मिलीमीटर इतका पाऊस झालाय. समाधानकारक पाऊस पडल्यामुळे बळीराजा आता शेतीच्या कामांमध्ये व्यस्त आहे. अहिल्यानगरमध्ये शेतकऱ्यांना अजूनही पावसाची प्रतीक्षा करावी लागते. खरीपाच्या पेरणीसाठी शेती तयार करून ठेवलेली आहे, मात्र पेरणीयोग्य पाऊसच झालेला नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मान्सूनपूर्व पावसानंतर अनेकांनी केलेल्या पेरण्या वाया जाण्याची शक्यता आहे. दुबार पेरणीचं संकट आहे. पावसाळा सुरू झाला मात्र जून महिना संपत आला असून बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत बेचाळीस टक्के क्षेत्रावर पेरणी झाली. अद्याप अठ्ठावन्न टक्के क्षेत्रावर पेरणी बाकी आहे. सोलापूर, शेगाव या तालुक्यात पेरणीचं प्रमाण कमी आहे. तालुक्यात पेरणीयोग्य पाऊस नसल्यानं शेतकऱ्यांनी सावध भूमिका घेतली. नागपूरमध्ये शाळा सुरू होताच नियम धाब्यावर बसवणाऱ्या स्कूल बस, रिक्षा आणि व्हॅन चालकांवर कारवाईला सुरुवात झाली. वाहनांमध्ये अतिरिक्त विद्यार्थी बसवून त्यांचा जीव धोक्यात घालत असल्याचं पोलिसांना निदर्शनास आले. काल दिवसभरात स्कूल बसकडून सर्वाधिक नियमभंग करण्यात आलेत. निफाडच्या श्रीराम नगरात कांदा चाळीत अज्ञात व्यक्तीनं तीनशे क्विंटल कांद्यावर युरिया टाकून नुकसान केले. यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली. तसंच महसूल विभागानं कांदा चाळीला भेट देऊन पाहणी केली.
खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच यवतमाळ जिल्ह्यामध्ये युरियाचा तुटवडा निर्माण झालाय. युरियाची सहासष्ट हजार मेट्रिक टनची मागणी करण्यात आली होती, मात्र प्रत्यक्षात जूनपर्यंत चौदा हजार मेट्रिक टनचा पुरवठा करण्यात आलाय. त्यामुळे प्रशासनासमोर तुटवडा दूर करून युरिया उपलब्ध करून देण्याचं आव्हान असेल. खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात पेरण्या झाल्यानंतर खानदेशी महिला लोणचं तयार करण्यात व्यस्त आहेत. यामुळे लोणच्याच्या कैरीची मागणी वाढली आहे. कैरीचे दर प्रति किलो तीस पस्तीस वरून पन्नास ते सत्तर पर्यंत पोहोचलेत. लोणचं तयार करण्यासाठी लागणाऱ्या मसाल्याच्या विक्री जिन्नसाची मोठी विक्री होती. नाशिकमध्ये सहा वर्षाच्या चिमुकलीला गळफास देत पित्यानेही आत्महत्या केली. ही व्यक्ती नाशिकमधील उपनगर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होती. पोलीस कर्मचाऱ्यांना आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. मात्र आत्महत्येचं कारण अजून कळू शकलेलं नाही. जालन्यातील नवीन मोंढा परिसरामध्ये गावठी पिस्तूल आणि तलवार बाळगणाऱ्या दोघांना चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतूस आणि एक तलवार जप्त केली. प्रवीण शिंदे आणि लखन सिंग टाक अशी त्यांची नावं आहेत. शहापुरात कुपोषणाचा विळखा घट्ट बसलाय. आरोग्य यंत्रणा सलाईनवर गेल्यानं शहापुरात गेल्या पाच वर्षात दोनशे तीन बालमृत्यू तर छत्तीस माता मृत्यू झालेत. कुपोषणाच्या विळख्यातून मुक्त होण्यासाठी कोट्यवधींच्या योजना राबवण्यात येत आहेत, मात्र तरी बालमृत्यू आणि माता मृत्यू भयावह आकडेवारी समोर आली आहे. धाराशिवमधील एका खासगी हॉस्पिटलची तोडफोड झाली आहे. त्यात डॉक्टर ससे यांच्या पार्वती हॉस्पिटलचं मोठं नुकसान झालंय. वैद्यकीय सेवा नाकारल्याच्या रागातून अज्ञातांनी हॉस्पिटलची तोडफोड केली आहे, अशी माहिती डॉक्टरांनी दिली. तोडफोड करणाऱ्यांनी हॉस्पिटलमधील लॅबचं देखील मोठं नुकसान केलंय. अमळनेरसह चोपडा धरणगावात मोफत मोतीबिंदू शिबिर घेण्यात आलं. या परिसरातील विविध खेड्यापाड्यातील एकशे पस्तीस पेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग नोंदवला. तसंच एकोणीस रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरल्यानं त्यांना पनवेल शस्त्रक्रिये पनवेलमध्ये शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले.
यात एक ब्रेकिंग न्यूज येते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पुरस्कारासाठी आणखी एक नामांकन देण्यात आले. अमेरिकन काँग्रेसमॅन बडी कार्टर यांनी ट्रम्प यांची या पुरस्कारासाठी निवड केली आहे. इस्रायल आणि इराणमध्ये युद्धबंदीचं श्रेय ट्रम्प यांना देत नामांकन देण्यात आलंय. ट्रम्प यांच्या प्रयत्नांमुळे एक मोठा प्रादेशिक संघर्ष टळला असा दावा बडी कार्टर यांनी आपल्या पत्रात केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांना पुन्हा एकदा नामांकन मिळालंय. दोन हजार पंचवीसच्या नोबेल शांतता पुरस्कारासाठी त्यांना नामांकन देण्यात आले. अमेरिकन काँग्रेसचे सदस्य बडी कार्टर यांनी तसा प्रस्ताव दिला आहे. इराण इस्रायलमध्ये युद्धबंदी ट्रम्प यांच्या मध्यस्थीमुळे झाली आणि मोठा संघर्ष टळला असं विधान कार्टर यांनी केले आणि ट्रम्प यांना नोबेल पुरस्कारासाठी दोन हजार पंचवीस करता त्यांनी नामांकन दिले.